सकाळपासून व्हिडिओ बनवील म्हटलं, पण काय बनवायला जमलंच नाही. आज अंशच्या पप्पांचं होतं मेडिकल चेकअप, तर ते गेले आहेत औंधला, औंध पाशा तिथं आहे एक मेडिकल, म्हणजे ते रिलायन्सचंच आहे. म्हणजे रिलायन्सचं म्हणजे म्हटलं तर तिथं क्लीम वगैरे होतं सगळं आणि तिथं शक्यतो करतात दरवेळेस आणि दरवर्षी असतं त्यांचं चेकअप. तर ते बॉडी चेकअप करण्यासाठी तिथे गेलेले आहेत, सकाळीच गेलेत लवकर. आणि मग त्याच्यानंतर ते तिकडं गेले, मग मी अंशचं सगळं आवरून दिलं. त्याला आज गाजरचा पराठा बनवला, रेसिपी बनवेल म्हटलं, पण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती आणि रात्रभर लाईटच नव्हती, त्यामुळे सकाळपासून काय मला व्हिडिओ काढायला जमलेच नाही, चार्जिंग नव्हती त्यामुळं. म्हटलं जर नाही लाईट आली तर मग आजचा ब्लॉगसुद्धा जायचा नाही, कारण माझं हे एडिट करायचं राहिलं होतं. आणि जसं की काल अंशच्या पण सुट्टी होती आणि खूपच थकल्यागत झालं होतं, मला वेळच भेटला नव्हता, कारण काल दिवसभर भरपूर सारी कामं चालली होती आणि ते घरी असले ना भरपूर कामं असतात, भरपूर कामंसुद्धा निघतात. नाहीतर घरातली कामं जर नाही केलं तर त्यांचं असतं चला मग बाहेर कुठेतरी राऊंड मारायला वगैरे जाऊया असं होतं. मग काल कुठं गेलो नव्हतो, घरातच होतो. तर भरपूर घरातली कामं, जसं की फ्रीजमधलं काय झालं त्या दिवशी मी फ्रीज साफ केला आणि काय झालं कळलंच नाही आणि त्यातनं फ्रीजच्या पाठीमागून पाणी येत होतं, हे मला समजतच नव्हतं. 2-3 दिवस पाणी कंटिन्यू येत होतं, गडबड चालली होती, पुसून आपलं असंच घेत होती. आणि काल मग ते घरी होते तर म्हटलं चला आता त्यांच्याकडून करून घ्यावं की काय झालंय नक्की. तर ती मग आतमधली जी सेटिंग जी होती ती हलली होती आणि पाठीमागं जर ते पाणी येण्यासाठी असतं बाहेर डक असतं, तर ते माझ्याकडून हललं होतं, कारण त्या दिवशी पाणी त्यात भरपूर होतं. तर मी आपलं ते पण साफ केलं होतं, सगळं अख्खा फ्रीजच साफ केला होता, तर ते थोडंसं हललं होतं. तर मग ते बसवलंच नव्हतं मी, माझ्याकडून व्यवस्थित बसवलं नव्हतं म्हणून पाणी येत होतं. मग काल त्यांनी ते बसवलं, आतमधली जी सेटिंग होती तर ती थोडीशी सेटिंग हलली होती, तर ते सेटिंग वगैरे सगळं केलं, तर त्याच्यात खूप वेळ गेला. नंतर ना मग माझी घरातली कामं भरपूर चालली होती काल, आणि त्यांनी भाज्या वगैरे आणलेल्या त्या सगळ्या व्यवस्थित धुवून वगैरे सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर ना आयुष स्कूलमधनं आला आणि जसं की आता ते घरी म्हटल्यावरती त्यांचा ऑफिसचा ड्रेस वगैरे कपडेसुद्धा भरपूर होती. मग माझं काल त्याच्यातच अख्खा दिवस गेला आणि मला तुमच्या संग बोलायला कसलंच भेटलं नाही. तर त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळा व्हॉइस दिलेला आहे. आणि मग त्यानंतर ना रात्री मग त्यांनी मेल वगैरे केला होता, मग त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो मेडिकल चेकअपसाठी, काय काय चेकअप वगैरे करायचं होतं ते त्याची लिस्ट वगैरे सगळं मेलवरती त्यांनी मग त्यांचा जो DM आहे त्यांना पाठवलं होतं. आणि स्टोअर मॅनेजर आहेत तिथं रिलायन्समध्ये आणि DM ऑफिसमध्ये होते, मग त्यांना पाठवला मेल, मग त्यांनी ते काढून दिलं, मग ते प्रिंटआउट घेऊन मग रात्री आलो. म्हणजे रात्री आल्या जाण्या अगोदर पण मी सगळं आवरून गेली होती, जेवण स्वयंपाक वगैरे सगळं उरकून गेली होती. त्यामुळं मग आणि रात्रीचे थोडीशी भांडी राहिलेली आहेत, म्हणजे ती जेवलेली जी जी प्लेटा वगैरे आहेत ती मी तशीच ठेवल्या. आल्यावरती घासेल म्हणलं पण काय घासलेच नाही, मग मला वेळ भेटला नाही. मग माझी थोड्या वेळ बसली, थोडी कामं होती अशीच पर्सनल, मग ते करत बसलेली, काही ब्लॉग एडिट करायचे राहिलेले ते एडिट करत बसलेले. आणि मग त्यामुळे रात्रीची थोडीशी प्लेटा वगैरे तशाच होत्या. मग म्हटलं आत्ता ते घासावेत. आत्ता अंशला स्कूलमध्ये सोडून आली, म्हणजे बसमध्ये बसून आली, त्याला खाली 2-3 राऊंड मारतो आणि मग वरती येते. तर आता आली आहे, आता चहा पिते, भांडे घासायच्यात, कपडे धुवायचे आहेत, फरशी पुसायची, भरपूर सारी कामं असतात. घरातली कामं नाही म्हटलं तरी भरपूर सारी कामं असतात आहेत. आणि माझी मैत्रीण आता डी मार्टला चालली आहे, ती चल बोलते मला तिच्यासोबत जाऊन येऊया. आणि माझंसुद्धा थोडंसं काम आहे, पण बघूया आता माझं काम आवरलं तर जाईल, नाही आवरलं तर नाही. कारण अंश पप्पा आता मेडिकल चेकअपला गेलेत, म्हटलं 2-3 वाजता येतील, मग त्यांचासुद्धा स्वयंपाक वगैरे करायचा. सकाळी अंशला फक्त मी आता गाजरचे पराठेच दिलेले आहेत आणि मला पण तेच. आणि काय झालं, पराठे करण्यासाठी मग मी ते खिसून केलेले आहेत, तर म्हणून मग मला तर आणि मेन म्हणजे चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये ना, तर मग मी तुमच्यासोबत नक्की शेअर केला असता की गाजरचा पराठा मी कसे करते. छोट्या मुलं खूप आवडीने खातात आणि खरं सांगते नक्की करत राहा तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी असे नवीन नवीन पदार्थ, म्हणजे मुलं सगळा टिफिन वगैरे फिनिश करतात आणि सगळं म्हणजे पोटातसुद्धा जातं, सगळं पोटात गेल्या पाहिजे सगळ्या भाज्या, त्यासाठी माझं हे चाललेलं असतं. तर चला मग आता मी व्हिडिओ कंटिन्यू करते, जेवढं मला तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं मी आजचा सुद्धा ब्लॉग शेअर करेल आणि भेटूयात आपण पुन्हा एकदा. चला मग.
सकाळपासून तुम्हाला म्हटलं ब्लॉग बनवील, पण काय वेळच भेटला नाही, बनवायला सुद्धा वेळ भेटला नाही.
काय रे, काय करतो?
आणि मेन म्हणजे लाईटसुद्धा नव्हती, ती मोबाईलमध्ये चार्जिंगसुद्धा नव्हती, त्यामुळं काही बनवलंच नाही. आणि इथे बघा अंश थांबला होता पप्पासाठी. तर का थांबला होता, तर पप्पाची गाडी खालनं जाणार होती म्हणून बाय करण्यासाठी. ते ऑफिस ते तिकडून आले, मेडिकल चेकअप वगैरे सगळं करून जेवण केलं आणि निघाले ऑफिसला जाण्यासाठी.
आला का पप्पा? तर बघ
अंशसुद्धा स्कूलमधनं आला होता. आमचं जेवण वगैरे सगळं झालं होतं आणि इथे आम्ही थांबलो होतो पप्पासाठी बाय करण्यासाठी. अंशला म्हटलं होतं स्कूलचा ड्रेस काढून ठेव, पण उद्या काय हा स्कूलचा ड्रेस घालायचा नाही, उद्या दुसरा ड्रेस होता म्हणून.
चल गेले ना पप्पा, चल जेवण करतो.
आणि मग त्याचं चाललं होतं राहू दे मला थोड्या वेळ खेळू देत. मग म्हटलं ठीक आहे जाऊ द्या खेळू द्या. पण इथे काय अंशचं खेळणं कमी आणि काम वाढवणं जास्त आहे.
काय केलं अंश तू? हे काम आवरावं म्हणलं तर काम आवरणार आहे का?
तर इथं बघा त्याने काय करून ठेवलं. तर म्हटलं आता हे सगळं तूच भरायचं, कारण मी सकाळपासून भरपूर सारी कामं आवरते आणि आज थोडंसं थकल्यागतच झाली माझी तब्येतसुद्धा.
ह्यानी एक काम वाढवून ठेवलं बघा.
मला म्हणजे असं कामसुद्धा करू वाटत नव्हतं आणि त्यात आज कामंसुद्धा भरपूर होती. ह्यातमध्ये ह्याचं चाललं होतं की एक एक वाढवायचं, त्यामध्ये तिथं ते सगळं ठेवलं आणि बाहेरून कचऱ्याचा ट्रॅक्टर चालला होता, पण त्याला बघितल्याशिवाय तो कचऱ्याचा ट्रॅक्टर जाणार आहे का, असं झालंय का. तो पळत पळत लगेच बाहेर आला आणि ट्रॅक्टर चाललेला ते पाहत बसला.
त्यानंतरनं पुन्हा त्याला मी आतमध्ये बोलवलं आणि म्हटलं ते तू सांडवलं आहेस ना, तर ते तूच भरायचं, मी भरणार नाही.
का रे आवडतो?
मग तिथं बसला होता त्याचं ते जे सगळं सांडवलेलं भरत.
काय म्हणजे?
आता त्याच्यामध्ये काय झालं आहे की माझं जे गळ्यातलं मी ओवायला घेतलं होतं तर त्याचे मणी थोडेसे होते आणि मी तिथं ठेवलं होतं आणि त्याने ते सगळं पूर्ण सांडून ठेवलं.
मला नाही समजलं बंबारी झुंबू काय बोललं. पण तुला ट्रॅक्टर का आवडतो? तू लहानपणापासून बघाय पळतो लगेच ट्रॅक्टर आले की, का बरं?
तर त्याला मग मी ते भरायला लावलं आणि त्याचं त्याचं भरणं चालू होतं. त्याला त्यानंतरनं म्हटलं चला आता आपण होमवर्क करायला घेऊया स्कूलचा. तर त्याला लगेचच झोप आली होती. तर म्हटलं आता चल आता आपण झोपूयात थोड्या वेळ, तुला झोपवते थोड्या वेळ आणि म्हणजे नंतरनं क्लासला जाशील.
हम्म. चला मग ते आवरून घ्या आता सगळं, तुम्ही ते सांडून ठेवलंय सगळं ते.
पण आता मी एक विचारसुद्धा करते की आता त्याला क्लास बंद करेल आणि मीच थोडंसं त्याच्याकडे लक्ष देईल आणि त्याचा होमवर्क घरीच घेईल, कारण त्याला थोडंफार खेळायलासुद्धा भेटत नाही.
हम्म. का तू पसारा घालून ठेवतो रे? स्कूलमधून आला की शांत बसत नाही. हम्म.
कारण काय होतं, आता तो झोपतो, नंतरनं क्लासला जातो, आल्यानंतरनं मग खेळायलासुद्धा भेटत नाही.
हम्म. भूक लागली का खायचं?
मग घरातली कामं वगैरेसुद्धा असतात, मग आवरायचे असतात, मग त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्षच होतं आहे.
बरं देते हा मग.
म्हटलं त्याला आता क्लास बंद करावा आणि घरीच होमवर्क घ्यावं.
बरं बरं देते हा.
तर बघा मग मी म्हटलं होतं सकाळी तुम्हाला की लाईट गेली होती आणि नंतर ना मग लाईट खूपच उशिरा आली, मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती, म्हणून सकाळपासूनच्या काही मला व्हिडिओ बनवायला भेटलेच नाही. तर त्यानंतर ना बघा मी नाही गेली डीमार्टला, कारण माझं कामच आवरलं नाही. कपडे राहिली होती, भांडी घासली, नंतर त्यानंतर ना फरशी पुसली, टॉयलेट बाथरूम साफ केलं आणि अंश पप्पासुद्धा आले. आणि मग ते आल्यानंतर ना मग त्याच्या अगोदरच म्हणजे मी स्वयंपाक वगैरे करून घेतलं होतं, पण मला व्हिडिओ बनवायला भेटलंच नाही, कारण लाईट जी आली ती 1:30 वाजता लाईट आली, 1-1:30च्या सुमारात लाईट आली. पण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, मग मी चार्जिंग लावलेला, मग मी काही ब्लॉग बनवलेच नाही. मी जे म्हणजे जेवण वगैरे बनवलं त्याची रेसिपी वगैरे तुमच्यासोबत जशी शेअर करते तसं, तर तसं मला काही बनवायला भेटलंच नाही. आणि मग ते आले, जेवण वगैरे केलं आणि अंशलासुद्धा खाऊ घातलं. आणि अंश आता बघा झोपला आहे शांत. म्हटलं आता झोपू द्या. तर कोथिंबीर बघा, मी जसं की म्हटलं होतं मला कोथिंबीर नीट करायची, तर म्हटलं आता चला कोथिंबीर नीट करूया, पण त्या अगोदर तुमच्यासोबत थोडंसं बोलूयात. कारण काय झालं आहे, बोलायचंसुद्धा असतं पण काही कामात असते, मग त्यात असं व्हॉइस द्यावं लागते, समोरून काय बोलणं होतच नव्हतं. कालचा दिवस तर बघितला तुम्ही, पूर्ण कामातच गेला. आणि तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करायच्या आहेत. आता अक्कलकोटवरून ज्या आणलेल्या वस्तू आहेत त्या ते मी आत्ता 2-3 दिवस नाही तुम्हाला दाखवत, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल नीट व्यवस्थित. आणि फ्रीजवरती काय आणलं होतं मी टाकायला ते पण मी तुम्हाला बोलली होती 2-3 व्हिडिओमध्ये. तर बघा हे बघा अशा प्रकारे आहे. असा हा कवर आणला आहे वरती टाकायला. काय काय होतं फ्रीजवरती आपण आता बघा मी किचनमध्येच माझा फ्रीज आहे ना, तर एखादी फोडणी वगैरे दिली की सगळं तेलकट असं जातं, उडतं, म्हणजे आपण वाफ जाते, मग त्याचे सगळं तेलकट असं वरती फ्रीजच्या वरती होतं. आणि त्यामुळं मग हे असं टाकलं ना की
फ्रीज खराब होत नाही, वरून तरी फ्रीज खराब होत नाही, नाहीतर खूप खराब होतं. त्या दिवशी कसं मला पूर्ण असं घासावं लागलं, पण पहिल्यावाला जे होतं ते खराब झालं होतं. काय झालं होतं, त्याच्यावरती मी एक औषध ठेवलं होतं आणि नकळत ते त्याला कधी धक्का लागला माहीतच नाही आणि ते पूर्ण खराबच झालं. मग त्यामुळे मग मी ते टाकून दिलं, कारण ते खूपच दिवसाचं झालं होतं पण आणि खराब झालं होतं. आणि ह्याचं त्याच्यापेक्षा वाईट ह्याची क्वालिटी चांगली आहे बघा. बघा हे असं आहे, हे पाठीमागची साईड अशी आहे आणि हे अशी आहे. आत्ता अंश ह्याच्यासोबत खेळत होता. हे बघा पूर्ण असं ग्रे कलरचं हे आणि पडदे आम्ही जसं की मी तुम्हाला आता म्हटलं, हे म्हणजे फ्रीजवरती टाकायला जे आणलेलं आहे हे आणि पडदे सेम पिंपरीमधूनच घेतले. दोन्ही मिळून आम्हाला 1100 रुपयाला पडलं. हे 100 रुपयाला पडलं, 100 रुपयाचं आहे, पण खूप छान आहे. मला ह्याचं आहे ना खरं सांगू का, हे बघा तुम्हाला तर दिसते का नाही दिसत काय नाही, पण ह्याचं कापड खूप छान आहे, जाडसुद्धा आहे. ह्याला असे 3 कप्पे आहेत की आपण ह्याच्यामध्ये वस्तू ठेवू शकतो. 1 2 3, ह्या साईडला 3 आणि ह्या साईडला 3, असं म्हणजे जरी आपण असं टाकलं तर ते असं राहील. आणि ग्रे कलरचं का घेतलं, कारण ग्रे कलरचं सुद्धा फ्रीजच आहे म्हणून ग्रे कलरच घेतलं. पहिलं ब्राऊन कलरचे पडदे होते म्हणून ब्राऊन कलरचंच मी हे असं घेतलं होतं, पण पडदे पण खूप खराब झाले होते म्हणून पडदेसुद्धा चेंज केले. आता पडदे मी जास्त क्वालिटीचे नाही वापरलेले, कारण कसं होतं कलर नंतर नंतर कलरसुद्धा जातो त्याचा म्हणून. पण आहेत, छान आहेत. आत्ता सध्याच्याला तेच वापरते, कारण आमचं घर आहे तर तिथं आहेत खूप चांगल्या क्वालिटीचे वापरलेले आहेत. आणि कसं हे असे वापरले ना, जसं आपल्याला हवं आहे तसं आपण पुन्हा पुन्हा चेंज करू शकतो. नाहीतर एकच कलर जर असेल तर तोच कलरच वापरायला लागतो ना आपल्याला, म्हणून मग हे असे अनेक कलरचे वेगवेगळे वापरले. तर हा ग्रे कलर तुम्हाला कसा वाटला? आणि हे काय मी ऑनलाईन वगैरे मागवलेलं नाही, पिंपरीमधूनच घेतलेलं आहे. बऱ्याच गोष्टी पिंपरीमधून सुद्धा घेते मी किंवा ऑनलाईनसुद्धा मागवते. हे बघा असं आहे, छान आहे ना. तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर पिंपरीमध्ये नक्की भेटेल. पिंपरीमध्येच नाही, बऱ्याच ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टी अशा भेटतात. तर कसे वाटतात ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. अजून भरपूर कामं आहेत मला तुम्हाला दाखवायचे सुद्धा आहेत. आणखीन जेवढं शेअर करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत रोज शेअर करत राहील. कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करत जा. आणि खरं सांगू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे तुम्हाला समजेल मला काय दाखवायचं आहे, तुमच्यासोबत काय बोलायचं आहे हे सुद्धा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता बघूयात, जर मला पुढचं तुम्हाला अजून काही एक्स्ट्राचं दाखवता आलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायला लागतील. आता बघा ही कोथिंबीर आतून बाहेरून खूप छान दिसत होती. आणि ही ज्यावेळेस मी अशी ओपन केली त्यावेळेस आतमध्ये बघा कशी आहे. पैसे घेतात ते भरपूर आपल्याकडून, 20-30, बघा कशी. चला तर मग आता ह्याला साफ वगैरे म्हणजे व्यवस्थित स्वच्छ अशी हे करते, मग तुम्हाला पुन्हा एकदा भेटूयात आपण. चला तर मग.
तर बघा कोथिंबीर 30 रुपयाची आणलेली, नीट करून एवढी झाली. आणि हे बघा किती निघाली खराब.
तर असं आहे बघा, 30 रुपयाची कोथिंबीर नीट करून एवढी एवढीशीच निघाली. <laughs> असं आहे. चला तर मग आता आवरते, हे टिफिन डब्यामध्ये भरून ठेवते. आणि अजून भरपूर आता जिरी मोहरी वगैरे ते ठेवते. फ्रीजवरती हा कवर ठेवते, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. पण आता लाईट गेली आहे बघा, पुन्हा लाईट गेली, काय कळानाच, सकाळपासून लाईटच जाते. चला तर मग
इथं बघा चार्जिंगवरचा बल्ब लावला आहे, पण जास्त म्हणावा असा उजेड पडत नाही त्याच्यामुळं. पण चला आता जेवढं तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं नक्की शेअर. बघा जसं की मी म्हटलं, बंद डब्यामध्ये मी कोथिंबीर ठेवते म्हणजे लवकर खराब होत नाही आणि जास्त दिवस पण टिकते. त्यासाठी मग मी काय करते, एक टिश्यू पेपर घेते आणि त्यामध्ये खाली टाकते आणि त्याच्यावरती कोथिंबीर ठेवते, म्हणजे ते कोथिंबीर खराब होत नाही, सडल्यागतसुद्धा होत नाही. कारण कोथिंबीरला काय होतं की फ्रीजमध्ये जरी आपण ठेवलं ना तरी त्याला खालनं पाणी सुटल्यागत होतंच. त्यामुळे मग मी टिश्यू पेपर ठेवते आणि मग त्यावरती अशी कोथिंबीर ठेवते, कारण कोथिंबीर व्यवस्थित ठेवली ना तर जास्त दिवस पण टिकते. त्याच्यात एखादा जरी खराब म्हणजे सडल्यागत किंवा खरं येल्लो जरी पान जरी गेलं ना तरीसुद्धा बाकीचे खराब व्हायला लागतात. म्हणून मग मी काय करते, सगळं व्यवस्थित ठेवते आणि पूर्ण असं झाकण वगैरे लावून पूर्ण डब्बा फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे भरपूर दिवससुद्धा टिकतो. आणि म्हणजे आपल्याला प्रत्येक भाजीला तर कोथिंबीर टाकली नाही असं कधी होतच नाही, त्यामुळे मग व्यवस्थित ठेवते प्रत्येक गोष्ट. आणि हे बघा फ्रीजवरती आता मग मी असं ठेवणार होते, कारण मग असं ठेवलं ना तर फ्रीजसुद्धा लवकर खराब होत नाही आणि सारखं आपल्याकडून साफसुद्धा होत नाही, कारण फ्रीज साफ करायचं म्हणजे तर भरपूरच एक टास्कच असतो. त्यामुळे मग मी हे असं आणलं होतं आणि ते फ्रीजवरती ठेवलं. तो कवर आहे फ्रीजचा, मी प्रत्येक वेळेस हे असं असंच म्हणते, तर तो फ्रीजवरती कवर आहे ठेवण्यासाठी, जसं आपण वॉशिंग मशीनलासुद्धा भेटतो, फ्रीजला भेटतो, बऱ्याच गोष्टींसाठी आता भरपूर काय काय निघालेलं आहे. तर फ्रीजवरती मला खूप जणं म्हटली फ्रीजवरती ह्या वस्तू नको ठेवत जाऊ, फ्रीजवरती काहीच ठेवत जाऊ नको. पण मग कुठं ठेवायचं आता, इथे मी रेंटने राहते तर इथे काय फर्निचर वगैरे काही नाही आहे, तर मग ठेवायचंसुद्धा कुठं, खाली जरी राहिलं त्या वस्तू तरी अंश आहे छोटा आणि त्याचं मग सारखं असं म्हणजे पसारा घालून ठेवतो. मग आपण किती जरी आवरलं तरी त्या गोष्टी असं म्हणजे आवरावंच लागतात. म्हणून मग मी फ्रीजवरती बऱ्याच गोष्टी म्हणजे जास्त पण नाही पण मोजक्याच अशा ठेवत असते, ज्या मला रोजच्या लागणार आहेत. आता ह्या हार्पिक वगैरे इथं का ठेवलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल, पण ऑलरेडी बाथरूममध्ये हार्पिक वगैरे सगळं आहे. तर हे एक्स्ट्राचं मी आणून ठेवलं होतं, कारण संपल्यानंतर मग काय करायचं, तर मग ते आत्ता तिथं युजेबल नाही आहे म्हणून मग मी इथंच ठेवलेलं आहे. आणि सेपरेट असे डबे जरी ठेवले तर किती डबे होतात, म्हणून मग हा एक बॉक्स होता अंशचा बघा, त्याला मी असेच डोनट वगैरे आणलेलं होतं त्या बॉक्समध्ये. मग मी सगळे साबण ठेवले होते, जे आपले कपड्याचे साबण, भांड्यांचे साबण, आणखीन मी मेडिमिक्स साबण वापरते तर तो साबण, कुठं फेसवॉश वगैरे, कुठं एक्स्ट्राचे आपल्याले घड्याळाचे सेल वगैरे असतात ते असं त्या बॉक्समध्ये ठेवते. कारण मग जे आपल्याला युजेबल आहेत की दररोज लागतील की आणखीन भांड्यांची घासणी वगैरे ते सगळं मग मी त्या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे आणि तिथं फ्रीजवरतीच ठेवलेलं आहे. आता म्हटलं साबणसुद्धा वापरावं आणि हे सुद्धा वापरावं म्हणून ते लिक्विड थोडंसं साईडला काढून ठेवलं. मग आणि हे बघा, हा एक परफ्यूम असतो, काचेची बॉटल आहे, अंशच्या पप्पांना लागतो. आणि मेन म्हणजे काय आहे, हा जर परफ्यूम खाली ठेवला आणि कपाटात वगैरे ठेवला आणि अंशचं काय झालं आता सगळं हाताला येतं, फक्त हा फ्रीजच एवढा उंच आहे की ते फ्रीजच्या हाताला येत नाही, फ्रीजवरती त्याला चढून वगैरे घेता येत नाही, म्हणून हा परफ्यूम ते इथं ठेवतात. कारण काय झालं, एकदा दोनदा तर असंच नवीन परफ्यूम आणलेलं त्यांनी संपवलेत, म्हणजे कुठेसुद्धा मारून त्यांनी असे संपवलेले आहेत ना. तर एक बॉटल तर असं झालं होतं की त्यांनी फोडली होती, मग त्यालाच लागल वगैरे किंवा मग असंच खराब वगैरे करून टाकतो. म्हणून मग आम्ही काय करतो आता फ्रीजवरतीच हा परफ्यूम ठेवतो, गुपचूप त्याला नकळत तो परफ्यूमसुद्धा ते मारतात. कारण त्याने जर बघितलं की हा परफ्यूम इथं आहे तर तो घेणारच, असं त्याचं आहे. आणि कसं हट्टी पण आहे की घेतल्याशिवाय राहतसुद्धा नाही, ऐकतसुद्धा नाही, पाहिजे म्हणजे पाहिजेच असं आहे. आणि हा बघा आता फ्रीजवरती मी अजून एक ठेवते की हा मिक्सर आहे, खूप छान मिक्सर आहे खरंच. ह्यांना तो रिलायन्समध्ये माझे मिस्टर आहेत, तर त्यांना कसं झालं आहे, कधी मीटिंग वगैरे जरी असेल म्हणजे वर्षातून एकदा असते बघा त्यांची मीटिंग, तर ते ब्रँड त्यांना असं कोणतं ना एखादं कोणतं तरी प्रोडक्ट देत असतं. तसंच हा जो मिक्सर आहे तो भेटलेला आहे, तर तो खूप छान आहे, मला खूप आवडलंसुद्धा. माझ्याकडं अजून एक मिक्सर आहे पण मी तो ठेवून दिलेला आहे, कारण जसं हा मिक्सर आला ना मग मला हाच असं वाटलं हाच वापरूयात. आणि मग हा असा छोटासा कॉम्पॅक्टमध्ये आहे, कुठं जरी ठेवला तरी तो ठेवता येतो. आणि हे जे काही टिश्यू पेपर आहेत ते मला थोडेसे लागतात म्हणून ते सुद्धा आणून ठेवते घरामध्ये.
तर बघा असा होता माझा आजचा दिवस पूर्ण. आजसुद्धा खूप गडबडीतच गेली, म्हणजे थोडंसं थकल्यागतसुद्धा झालेलं आहे मला, पण तरी पण त्यातून मी जेवढं म्हणजे जास्तीचं नाही शेअर करता आलं, कारण म्हणजे सकाळी तर खूपच गडबड झाली, अंशला सोडून आली, त्यानंतर अंशच्या पप्पासुद्धा आले, घरातली कामं वगैरे करताना, आणि त्यातमध्ये चार्जिंगसुद्धा मोबाईलमध्ये नव्हती, लाईटसुद्धा नव्हती, त्यामुळे मग मला तुम्हाला जास्त शेअर करता नाही आलं. पण जेवढं तुमच्यासोबत शेअर करता आलं मी तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि जेवढं मला आज तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला दाखवायचं होतं तेवढं दाखवलं.
तर कसे वाटतात माझे ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असेच डेलीचे ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे ब्लॉग पाहत राहा. तर चला मग आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज मला तुमच्यासोबत एवढं शेअर करता आलं, कारण अजून लाईट नाही आली आणि जरी आली तर मग मला जर शूट करायला भेटलं तर मी नक्की तुमच्यासोबत ते शूट करून तुमच्यासोबत शेअर करेल. पण आत्ता तर इथेच थांबते आहे मी आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा, आनंदाने आयुष्य जगत राहा, जसं मी जगते मनमोकळेपणाने आणि तर तुमच्यासोबत शेअर करते तसंच. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.